नमस्कार भावानो, आज झालेल्या साहेब केसरी या मैदानाचे आपण निकाल पाहूया आणि कुणी नेला फायनल हे सुद्धा पाहूया. सर्व निकाल पाहूया मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साहेब केसरी पळशी ठेशन कोरेगाव इथं आज मैदान झालं मित्रांनो आणि त्या मैदानामध्ये आठ नंबरचे मानकरी कोण ठरले? आठ नंबरचे मानकरी तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी हरण्या आणि बब्या ही गाडी आठ नंबरची मानकरी ठरली आजच्या ह्या मैदानातील. सात नंबरचे मानकरी तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सोन्या आणि लक्षा ही गाडी मित्रांनो आज सात नंबरची मानकरी ठरली. सहा नंबरचे मानकरी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी छोटा सांबर आणि मित्रांनो त्याच्याबरोबर गरुडा पळाला. ही गाडी आजच्या मैदानातील सहा नंबरची मानकरी ठरली. जबरदस्त गाडीला स्पीड लागलं होतं मित्रांनो आजच्या ह्या मैदानामध्ये ह्या गाडीला. आणि मित्रांनो या मैदानातील पाच नंबरची मानकरी कोण आहेत ते पाहूया. सर्जा उर्फ पेडा आणि त्याच्यासोबत हरण्या पळाला मित्रांनो. ही गाडी आजच्या ह्या मैदानातील पाच नंबरची मानकरी ठरली मित्रांनो. चार नंबरची मानकरी ठरलेली गाडी आहे मित्रांनो तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी अनवीर आणि नंद्या ही गाडी जबरदस्त स्पीड लागलं मित्रांनो. अनवीर आणि नंद्या ही दोन बैल जबरदस्त पळाली आणि ह्या गाडीचा मित्रांनो चौथा नंबर ह्या मैदानामध्ये आला. तीन नंबरचा मान पटकवलेली गाडी आहे मित्रांनो तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी संग्राम आणि राणा ही गाडी तीन नंबरची मानकरी ठरली. ह्या बी गाडीला स्पीड काटा किर अशी लढत झाली मित्रांनो आणि त्या लढतीचा निकाल म्हणजे ही गाडी तीन नंबरची मानकरी ठरली. आता पाहूया ह्या मैदानातील दोन नंबरचा मान कोणत्या गाडीने घेतला तो. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी राजधानी सातारकरांचा बलमा आणि त्याच्याबरोबर पाखऱ्या पळाला मित्रांनो. पाखऱ्या आणि बलमाची गाडी ह्या मैदानातील दोन नंबरची मानकरी ठरली मित्रांनो. आणि ह्या मैदानातील एक नंबरचा मान कोणत्या नंदीनं पटकावलाय आणि कोणत्या गाडीनं पटकावलाय ते पाहू मित्रांनो. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर स्वराज आणि जलवा आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले मित्रांनो. अक्कू ड्रायव्हरने ही गाडी फायनलसाठी पात्र केली मित्रांनो. जबरदस्त गाडीला स्पीड लागलं, कारण जबरदस्त स्पीड बी लागलं गाडीला आणि अक्कू ड्रायव्हरनं हाताची चालाकी दाखवल्यामुळं ह्या गाडीला एक नंबरचा मान मिळाला. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.